ये आज आपण क्या खाने वाले हैं, चलो थांबा मी तुम्हाला सांगते काय काय खाणार आहेत आज आपण. दोन दोन पिशव्या भरून आणलंय आपण स्पेशली खाण्यासाठी. ह्या पिशव्यामध्ये आहेत बाटल्या, ह्या बाटल्या राहू द्या बाजूला. डबे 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 डबे. पूर्ण अशा घनदाट जंगलामध्ये आलेलो आहेत. इथून फक्त एखादा वाघ बिग येऊ नाही म्हणजे झालं, नाही तर आमची फजितीच आहे. मग एखादा वाघ बिग आला तर. असं बी आमच्या इकडल्या एरियामध्ये मीठ बघा किती डबे आहेत आणि ह्या डब्याने काय काय आहे. आणि हे मेन, तर चला मी तुम्हाला सगळं फोडून दाखवते कशात काय काय आहे. ही आहे सुक्की बटाट्याची भाजी. एवढी भूक लागली ना, डेंजर भूक लागली. सगळं कॅरी बॅगमध्ये टाकून आणले कारण आम्ही खूप लांब घन्या जंगलामध्ये आलेलो आहेत. याच्यामध्ये आहे डाळ. वाघ बिग आल्यावर सांगा बरं का मला, नाहीतर काही नाही मागून येऊन मी हे खायचं सोडून वाघच मला खाईन. याच्यामध्ये आहे भात. लय मोठं आणलंय, तुम्ही नुसतं बघत राहा काय काय आणलंय ते खायला. आणि असं एखाद दिवशी निवांत येऊन जेवण पण करत जा. ही आहे चटणी, शेंगदाण्याची चटणी. ह्याच्यात काय दाखवते मी तुम्हाला. तर आम्ही एवढं खाणार आहेत नाही तर बसून डेंजर. बाहेर रानामध्ये ना असं जंगलामध्ये एवढं जेवण जातं ना, असं निसर्गरम्य वातावरणात. हे आहे दही. भूक लागायला लागली भूक बघून. ही आहे शिवांश स्पेशल पिवळ्या बटाट्याची भाजी. शिवांश कर सुरू. आणि इकडं आहे हा चिवडा आणि इकडं आहेत ह्या 10-12 चपात्या. हे सगळं मी संपवणार आहे, सगळ्यावर ताव मारणार आहे. एवढा वास सुटलाय ना इथं, बापरे. वासा ह्याच्या वासाने ते एखादं जनावर येईन खाण्यासाठी. तर चला मी तुम्हाला पहिलं बटाट्याची टेस्ट करून दाखवते कसं झालंय.
अप्रतिम अप्रतिम झालंय, अप्रतिम. कांदा फोडायचा, कांदा, चपात्या, बटाट, वरण भात. एक नंबर चटण्या. काय चव लागायला लागली नाही तर एक नंबर. घरी अशी टेस्ट बिलकुल लागत नाही, जेवढी तर भारी लागते एवढी. शिवांश तिकडे फिक्क्या बटाट्यावर ताव मारतोय, मी इकडे तिखट बटाट्यावर ताव मारतोय. आता हे सगळं संपूनच आपल्याला घरी जायचं.